मंडळी, आज आहे 21 जुलै, सकाळची आता 9:45 वाजलेत. पाऊस बघा काय जोरात पडतोय. हा पाऊस गेले 5 वर्ष तरी बघण्यात आला नाही, एवढा भारी पाऊस पडतोय. गेल्या वर्षी फक्त 20-25%च पाऊस पडला कोकणामध्ये. दुष्काळ पडेल असं वाटत होतं, पण पडला गेल्या वर्षी. पाणी खूप कमी झालं विहिरीचं. पण यावर्षी पाऊस आहे ना, त्याच्यात नाही म्हटलं तर 100, 200, 300 पटीने पाऊस यावर्षी भरपूर पडला आहे, म्हणजे पडतो आहे, कंटिन्यू पाऊस पडतो आहे. म्हणजे गेले 15 दिवस झाले पाऊस कमी होतच नाही आहे. समोर तुम्ही बघताय ना, शेती मस्त एकदम झालेली आहे, लावणी लावून झाली आहे. आणि ज्या मंडळींनी लागवड केली आहे आंबा काजूची आणि खत टाकलं आहे, तर यावर्षी झाडांना मस्तपैकी खत मिळेल, पाणी मिळेल. वातावरण एक नंबर झालेलं आहे. पण गेले 5 वर्ष असा पाऊस बघण्यात आला नाही, बरेच मंडळी असे म्हणत होते. कारण की आपल्याला आता 4 वर्ष झालेत लॉकडाऊनपासून आपण गावी आहे, पण तेवढा म्हणजे आता पाऊस पडतो तेवढा त्यावेळी बघितला नाही. पण यावर्षी भन्नाट पाऊस पडतोय. मध्ये मध्ये वादळी वारा आहे, पाऊस कमी होतो आणि मध्येच वाढतो. त्याचा जो आवाज आहे ना, ऐकायला एकदम एकदम भयानकच वाटतं की आता काय करतोय काय नाही. आणि बरेच ठिकाणी धरण, वाळ हे सगळं जास्त प्रमाणामध्ये पाणी वाहत आहे. पण आवाज बघा ना, हे जे समोर पाणी पडतंय ना पत्र्यावरून, याचा जो झोत आहे ना तो जास्त आहे, पण कॅमेऱ्यामध्ये कमी वाटतोय. बऱ्याच ठिकाणी काय आलंय की कौलारू घर आहेत ना, त्या घरांमध्ये पण पाणी यायला लागलंय आणि एवढा फोर्समध्ये पाणी पडतंय. समोर बघा, ते लाईन दिसते बघा, ते जोरात पाणी पडतं त्यामुळे ते क्लिअर दिसतंय. आता हळूहळू पाऊस कमी होईल आणि नंतर एक मोठी सर येईल परत, आणि दिवसभर बारीक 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 कंटिन्यू पडत राहील. आणि जो बारीक बारीक पाऊस पडतो ना, तो त्यावेळी लोक म्हणायचे की लावणीसाठी हा पाऊस एक नंबर आहे. मस्त पडतोय पाऊस. यावर्षी कोकण एक नंबर झालेला आहे, म्हणजे निसर्ग एकदम उठून दिसतोय.